आजचे मराठी शब्दकोडे शब्दकोडे असे आहे. या ठिकाणी काही प्रेक्षणीय स्थळे ओळखण्यासाठी दिलेले आहेत. प्रेक्षणीय स्थळे ओळखायचे आहेत. डोके चालवा आणि शब्दकोडे सोडवा आणि स्थळे ओळखा. प्रसिद्ध स्थळे या व्हिडिओमध्ये आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आग्रा, आग्रा या ठिकाणी काय आहे प्रसिद्ध असं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. अमृतसर या ठिकाणी प्रेक्षणीय स्थळ त्याचं नाव काय आहे ते कमेंटमध्ये लिहा किंवा सांगा. दिल्लीला काय आहे? चार चार अक्षरी शब्द. विजापूर या ठिकाणी काय आहे? पाच अक्षरी शब्द आहे. कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि प्रयागराज या ठिकाणी प्रसिद्ध असं काय आहे? तर सहा अक्षरी शब्द कोडे आहे. फत्तेपूर शिकरी या ठिकाणी काय आहे? सात अक्षरी शब्द कोडे आहे. आणि प्रसिद्ध असं प्रेक्षणीय स्थळ आहे ते ओळखायचं आहे. कमेंटमध्ये नक्की लिहा. तर आपण आग्रा या ठिकाणी आपल्याला माहीत असेल, आग्रा या ठिकाणी प्रसिद्ध असा आश्चर्य आहे ते म्हणजे ताजमहाल. ताजमहाल. अमृतसर या ठिकाणी प्रसिद्ध असं काय आहे? तर अमृतसर या ठिकाणी सुवर्ण मंदिर आहे. अमृतसर या ठिकाणी सुवर्ण मंदिर आहे. सुवर्ण मंदिर. दिल्ली या ठिकाणी प्रसिद्ध असा लाल किल्ला आहे. लाल किल्ला. आणि विजापूर या ठिकाणी प्रसिद्ध प्रेक्षणीय स्थळ आहे, बघण्यासारखं आहे. त्या ठिकाणी गोल घुमट, गोल घुमट आहे विजापूर या ठिकाणी. आणि प्रयागराज या ठिकाणी आहे बघण्यासाठी ठिकाण आहे त्रिवेणी संगम. त्रिवेणी संगम प्रयागराज या ठिकाणी आहे. आणि फत्तेपूर सिक्री या ठिकाणी, फत्तेपूर सिक्री या ठिकाणी काय आहे तर कमेंटमध्ये नक्की सांगा. सात अक्षरी शब्द आहे. फत्तेपूर सिक्री या ठिकाणी काय आहे?